काय बोलतो व, खरंच? मला तर माहीतच नाही. कोणती व? कोणती सून अलग राहून राहिली? लहानवाली? मोठी तर नाही, मोठी तर लग्न झालं तेव्हाची तर तिथंच आहे. आता कायले निघन ते अलग? आणि सगळ्यात लहानवाली आता आलेली ते निघली असं अलग नाही? नाही, लहानवाली नाही, ते मंजोटवाली. ते तिले पोरग आहे, पोरग नाही झालं का तिले? ललिता नाव आहे मंजोटवाली. मदन, मदन नाही का तो मंजोटवाला पोरगा, त्याची घरवाली आणि तो दोघं नवरा बायको अलग राहून राहिले ना बापा, माहीतच नाही का तुले? हो माय, कधीपासून मग? एवढं मोठं घर बापा, केवढा मोठा बंगला आहे आणि एक सून पोरग नाही मावले त्या घरामध्ये, काहून अलग निघाले बापा? कधीपासून? काही झालं असं, काही भांडण गिंडण झगडा गिगडा झाला असं बापा, म्हणून तर निघले बाहेर. नाही झाले 5-6 दिवस, 5-6 दिवसापासून अलग राहून राहिली बापा. ते भाड्याची रूम घेतली 2000 रुपयानं, तिथं राहून राहिले दोघं नवरा बायको. हो, तर झगडा झाला का अजून काय झालं काय माहीत बापा, आपल्याला काय माहीत त्याच्या घरातलं अंधार गाडगं काय आहे ना काय नाही. हं? हो काय म्हणूनच माहिती शुभांगी बाबूले पकडायला जातो, बाबूले पकडायला जातो करते, त्याच बाबूले पकडायला जाते का काय तर? आता समजलं मला ना, मला कोणत्या बाबूले पकडते. जाऊ नको देत जाऊ. आता अलग निघाली तर कामं नसन करू देत लेकरू, तर त्या पोरीले बोलावत असन, तिनं जाणून बुजूनच बोलावलं असन त्या पोरीले आणि पकडून ठेव धरून ठेव तर ते कामं करत असन. जाऊ नको देत जाऊ त्या पोरीले. हो बाई, नाही जाऊ देत जाईन बापा आता मा पोरीले, का तिच्या लेकराले पकडाले आहे काय माय पोरगी? हं? एवढं मोठं घर आहे, एवढा मोठा खटला आहे, एवढे मोठे लोक आहे ना, तिला काय गरज पडली बापा अलग निघाची, अलग करून खावाची? कोणत्या कोणत्या सुनाय ना बोवाऱ्या राहते, सांगतो काय तुले, त्याले मोठा शोक राहते, एकटं रावाची, एकटं रावाचा आणि एकटं खावाचा. एकल कोंड्या, एकल कोंड्या राहते कोणी कोणी सुना. काय करतं सुनीले दोष देऊन काय करतं, आपल्याला माहीत आहे काय सून एकल कोंडी ती स्वतः निघाली का तिला हाकललं काय माहीत? हं? नाही बाई, हाकललं तर नसन, ते समोताबाई एवढी खराब नाही, मोठी सून किती मस्त वागून राहिली, ते नाही हाकललं नाही इलेच हाकललं असन काय? हं? लहानही तिथंच आहे, मोठी तिथंच आहे, इलेच मोठे काटे रुतले असन काय तिथं? नाही बाई, लय चांगले तसे लोक लय चांगले आहेत, हे मस्त आहे. तो भाऊ बी मोठा साजरा आहे, मस्त आहे. बाहेर तसेच चांगले दिसते हो आपल्याला, त्याचं त्याले माहीत. हं? हा, त्याच्या घरातले जीवाले त्याले माहीत कोण कसं आहे, आपल्याला काय, आपल्याला तर चांगले हो हा ही झालं, हसूनच बोलतेत आपल्या संग. हे पाय आली, कुठं गेलती बा इकडे?
देवेले पकडायला गेलते मी.
मग काहून आली तर तू हाकललं का तुले?
नाही, झोपला तो म्हणून आली मी. झोपून दिलं त्याला मी, पाण्यामध्ये झुलं दिलं होता मी ना, झोपला तो म्हणून आली मी.
पाय हो, म्हणतो ना मी जाऊ नको देत जाऊ त्या पोरीले. पाय हिनं जो ते कामं करत असन मस्त आणि हिनं झोपून दिलं त्याले. चल बरं जाऊन पाहू आपण कसे राहते काय राहते तर. हं? चाल बरं जराशी बोलून तिच्या संग. होट राहू दे ना, कायले त्याचं ते ना पाहत बसा आपण, कायले त्या पोरीले पाय फक्त, जाऊ नको देत जाऊ. बरं बापा येव होय, आता जात नको जात जाऊ तिथं.
काऊन नाही, मी जात जाईन, मी बाबूले पकडायला जात जाईन, धैर्याले मस्त आहे तो.
जाय चल, ऐकत नाही पोरगी.
धैर्य झोपला आहे तर पटकन जातो आणि टिफिन देऊन येतो त्याला. लागले आहे कामावर तर त्याला चांगलं जुतूनच ठेवतो कामावर. घरी तर करू लागत नाही, लेकरूही पाहत नाही, दुकानावरच ठेवतो त्याला आता सकाळपासून तर रातपर्यंत तिथंच नेऊन देतो डब्बा खावासाठी. ते तरी बरं बाबा, ते पोरगी येते जरासं खेळवते त्याला, बोलते त्याच्या संग तर राहते तो, मग स्वयंपाक तरी होऊन जाते. नाही तर बस उपाशीच राहा लागलं असतं, 2-3 दिवस तर उपाशीच राहा लागलं बाबा. माझ्या सासूले तर काही लेणं देणं नाही, अलग निघली तर लेकरू तरी पाहाव का काही म्हणून, अलग निघली तर जशी दुश्मनीच केली का काय तर.
अमाय इथं राहतं काय आता? दोघंच राहता काय?
आहो आम्ही दोघंच राहतो बा, दुकान पाहते ते, मी घरी राहतो.
काऊन व ललिता, एवढं मोठं घर आहे, एवढा मोठा बंगला आहे, हा कमीत कमी 7-8 रूमात असनच व तिथं, तरी तुम्ही दोघं नाही मावले का तिथं? काऊन काऊन अलग निघली?
कामं लय होत होते मला, लय कामं करायला लावे. माय पोरगही पाहे नाही, पोरगही लढे तर त्याला पाहा लागे आणि कामही करायला लागे. मग मी एक दिवस असंच म्हटलं मा सासूले का आत्या बाई मी एवढे कामं करणार नाही, माय पोरगं लढते, मी मा पोराले पाहतो, तुम्ही मा पोराले पाहत नाही आणि मला कामही करायला लावता, तर मी एवढे कामं नाही करणार, मी एखादं काम करेन असंच म्हटलं मा सासूले. तर माझी सासू डायरेक्ट म्हणायला लागली का अलग निघा, म्हणून निघलो बापा अलग. मग काय करता आता, मा सासूनच म्हटलं तर मा सासरा बी म्हणे मग निघा म्हणे अलग. तर मग आता तेलेच नाही पटत तर मग काय करा, मग निघलो बापा आम्ही अलग. मा सासरा तर एवढा तक म्हणाला का संपत्तीमध्ये जरा तुमचा दोघाचा हिस्सा नाही देईन म्हणे, असं तक म्हणलं बापा. काय करावं आता? मग काय बेशरम सारखं राहावं तिथं.
असं तर मग तुलेच कामं करायला लावे का जास्त? त्या दोन सुना त्याला नाही करायला लावे काय? मोठी लहान तुलेच लावे का कामाला, लेकरू असून बी तरी?
दुकान नाही होतं का आमचं किराणा दुकान, तर आणि माई मोठी जाऊ आता प्रेग्नंट आहे तर तिच्याकडून जास्त काम नाही होय, तब्येत खराब खराब राहते तिची, असं कधी असं कधी तसं काही ते होत राहते. ते लहानवाले दुकानावर बसे, मग घरामध्ये मा सासून करायला करू लागाव ना कामं, नाही बसून राहे, कामही नाही करू लागे आणि लेकरू नाही पाहे, सगळं माउरावर.
हे असं कुठं चालते हो बाई मग? तर सासू मंदी दम आहे तोपर्यंत, हातपाय चालते तोपर्यंत तर करू लागलं पाहिजे बापा. आम्ही नाही करत काय? आम्ही तर मी तर करतो बापा घरी माया कामं, आणि त्या सासूनं करू नाही लागलं पाहिजे असं नाही बापा, खराब आहे मग तुझी सासू तर.
खराब चांगलीच खराब आहे, काय सांगू तुम्हाला मग. आणि मी म्हणलं गेली होती बापा त्या दिवशी, मी म्हणलं मला घेऊन घ्या, मी अलग नाही राहत, मी एकत्रच राहतो, आम्ही एकत्रच राहतो, एकत्रच करू न खाऊ. तर नाही यूज नको म्हणे तू आता, असंच मला हाकलून दिलं बापा. पहा ना. आणि माझ्या सासऱ्यानं बी तू चालली जाय म्हणे सोनबाई, कायले आली म्हणे, काय नेवाले आली म्हणे, आता तर नेलं म्हणे सगळं, अजून काय नेवाले आली म्हणे, असं आहे म्हणे माझा सासरा. हाकलून दिलं बापा मी गेली तर.
माय बाई मग तर जेवढे मोठे तेवढे खोटे आहेत वथे. हां, इकडून बाहेरून तर भल्लं दिसते बापा, बापा एवढा मोठा बंगला आहे, एवढी मोठी शेती आहे, तीन तीन पोरं, केवढा चांगला संसार असन, सगळे एकत्र राहून राहिले आणि घरामध्ये असं अंधार गाडगं आहे काय?
मग काय तर तुम्हाला काय सांगू बापा, कंजूशी तर एवढी आहे का बस तूपच काऊन टाकलं, तेलच काऊन नाही टाकलं, हे आताच तर आणलं होतं आणि आताच कसं संपलं, महिनाभर पुरलंच पाहिजे, असं तसं खूप आहे बापा, खूपच. मग मोठे असून काही फायदा नाही. हो, त्याच्यापेक्षा तर गरीबाच्या घरी आपण चटणी भाकर राहून खुश राहतो, पण तिथं तुपाचं खाणं भेटते तरी खुश नाही, सरण काय सरण काय असं करूनच खावा लागते आणि कामं तर दुनियाभराचे.
हां हां दिसते तसं नाही. मग मला वाटलं का तू स्वतःहूनच निघाली असन बा अल्लग, तुला नसन पटलं तर काही झगडा भांडण झालं असन म्हटलं पोरासंग तर.
नाही काही नाही, काही झगडा भांडण नाही ना काही नाही. आणि मी स्वतःहून नाही निघाले, मी स्वतःहून तर काय सांगू तुम्हाला. मी तर अजून गेली होती वापस, मी यायला म्हणली धैर्याच्या बापाले तुम्ही जा म्हटलं, तुम्ही बोला म्हटलं, तर ते म्हणे का मी बोलतच नाही म्हणे, ते लोक बोलून बी ऐकत नाही म्हणे, मी नाही बोलत म्हणे काही, आपण करू न खाऊ म्हणे आता कसं बसं तर करतो बापा मी, मा होते तसं करतो बापा, मा लेकरू आहे आणि आम्ही दोघं हाव बापा, होते तै तै करतो, नाही तर मग पाणी पिऊन झोपून जातो, काय करावं आता.
मी म्हणन बरं तुझ्या सासूले, एवढंसं लेकरू आहे कशी पाहिन ते कसं करन ते, आणि तुम्ही अलग कायले काढलं, काय दोघं जण नाही मावत होते का तुमच्या घरात? मी म्हणन बरं अशी त्या सासूले. हां पाहतो काय म्हणते त्याच्यावर तुझी सासू तर.
नाही नाही बापा, तुम्ही काही नको म्हणजा बापा, काहीच नको म्हणा, नाही तर अजून म्हणून इनच मन इनच चांगलं म्हणून सारा गावाले अलग राहतो अलग राहतो करून मा अजून मलेच बोलायला येतीन बापा सारे, मा सासरा बिन माय सास दोघे जण मला बोलायला येतीन बापा, तुम्ही काही नको बोलजा.
नाही मी तो कायला नाव सांगन, मी म्हणन मला माहीत झालं म्हणून, मला वाटलं म्हणून असं तसं अशी म्हणतो ना मी बरोबर बोलतो त्या सासू संग, तो नाव नाही सांगत मी.
हो बा, माय नाव नको येऊ दे जा बा. हो का ललितानं असं सांगलं तसं सांगलं, मी हाय ते सांगितलं बा. हो मला सांगत जे घडलं ते मी सांगितलं बा तुम्हाला. हां बरं, माय पोरगं झोपलाय तर ध्यान द्यान का जरासं, उठला गिटला तर झोका देऊन देता, दरवाजा उघडाच आहे, मी यायला डब्बा नेऊन देतो, दुकानवर आहे ते, तर बाद डब्बा नेतो देतो आणि येतो मी, तोपर्यंत ध्यान लक्ष द्यान का जरासं.
हो देतो देतो मी लक्ष देतो मी. बरं जाय तू ये डब्बा देऊन पटकन, मी ठेवतो ध्यान त्या पोराचा.
अरे बापरे, मला तर झाडझूड करणं नाही होऊन राहिलं, एवढंसं काम नाही होऊन राहिलं.
बिंदू काऊन व काय झालं, काऊन डोक्याला हात लावून बसली?
काही नाही आता बाई, झाडत होती, झाडता झाडता कसंच्या कसंच लागायला लागलं, काय माहीत काऊन तर राहते राहते ना कसंच्या कसंच लागते, उलारवाला राज्य होते आणि ताकद बाई नाही राहत, काय माहीत काऊन तर.
जेवली?
नाही आता बाई जेवली नाही, इच्छाच नाही होत ना खावायची, इच्छा नाही होत काही काही नाही, काय माहीत कसं काय होईन माया तर 9 महिन्यापर्यंत.
आता तसंच होईन, 4-5 महिने तसंच राहते, मग कडक लागन तुले. आता काही भाजी पोळी नाही खावायला जीव होत असन तुया, तुया काही फळं गिळं आणू का तुझ्यासाठी? टरबूज गिरबूज आणू का? टरबूज खात राय, पाण्याची गिनाची कमी नाही होणार. नाही तर आता ऊन भली तापन म्हणते, आता आता उष्णता 45-50 पर्यंत जाईन म्हणते. तर आता फळं गिळं खात राय बाई, नाही तर बस पाण्याची कमी होऊन जाईन ना तर आखरी 9व्या महिन्यापर्यंत लय हे करा लागन, परहेज करा लागन, निरा दवाखान्यात पावा लागन. थांब, तुझ्यासाठी आणतो जरासे फळं, डांगर, टरबूज काय आणतो, खात राय जरा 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 तरी खात राहायचो. हो आत्या बाई, आणून घेऊन या. थोडं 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 खात राहीन ते तरी चांगलं लागन. भाजी पोळी तर नाही इच्छा होऊन राहिली माई खावाची. हो आणतो मी, लय मोठे घेऊन येतो चांगलं, 2-2 4-4 किलो सगळेच खाऊ. काजल कुठे आहे? काजल स्वयंपाकघरात आहे, भांडे घासून राहिले. म्हटलं मी झाडून घेतो तर ते नाही झालं मान. आणि मी झाडून घेतो तेवढं, तू बस जाय, तू आराम कर, मी एवढं झाडून घेतो आणि घेऊन येतो फळं, खात राहायचो. हो झाडून घ्या. हे एवढं कायले घालून ठेवतो, हे काय घातलं गयामंदी काढून ठेवते, घालत नको जात जाऊ घरी. आणि हे बांगड्या एवढ्या मोठ्या एक एक कडं ठेवा, एक एक बांगडी गरमीचं हे एवढं मोठं काढून ठेवते सगळं, घालत नको जात जाऊ म्हटलं ना तुम्हाला. हां तुम्हाला माय सांगणं आहे ना, हे सोन्याचे गहने घरात घालायचे नाही. काढून ठेवते. हो आत्या बाई काढून ठेवतो, जा आता आराम कर. हो. आता उन्हाळाही आहे आणि इले काही आता लेकरू होत वरी 9 महिने काही हिचं वागत नाही, असंच राहीन हिचं. लय दिवसानं राहिलं तर आता असंच होईन. आणि ते मॅटवानाची ते प्रेग्नेंट होती तर हिनं किती केलं, तिले काम नाही करू दे, तिले आयता नाश्ता आणि हे न ते. हां आणि हे प्रेग्नेंट आता ते पयाली हात लावून ना, तिला एवढंही नाही समजलं बिचारीले का माई मोठी जाऊ प्रेग्नेंट आहे तर तिनं माया केलं तर मलाही तिचं करू दे म्हणून. काही नाही, चालली गेली. मले अलग राहायचं आहे, मले अलग राहायचं आहे, कामाले तिले नेट आला कामाचा. आता हे नाही करत, आता ते एकटी ते काजलच करून काय बिचारी, एवढं मोठं खटल्याचं काम तर मलाच हातभर लावू लागा लागन. ते राहती तर दोघी मिळून करते, लेकरू म्या पाहिलं असतं. जाऊ दे आता मी एवढं झाडून घेतो आणि बाजारात जातो, घेऊन येतो मस्त.
आज कसं करू दिलं मग धैर्यनं? आज करू दिलं का पुरा स्वयंपाक? मला वाटलं का आजही राहावं लागते का माय बिन उपाशीच.
राहा लागत होता आज बी उपाशी. कुठं करू देते तू? त्याला आदत पडली आहे ना जवळ जवळ राहायची, तो जवळच राहते. जवळ मांडीवर घेतला का चुपचाप राहते, खाली ठेवला का लढते, करूच देत नाही.
मग कसा काय स्वयंपाक कसा काय केला? आईजवळ नेऊन ठेवलं होतं का त्याले? हं?
हो पाहिते तुमची आई गेलती ना मी काल, तर कसं हाकलून दिलं तुमच्या आईनं बी तुमच्या बाबानं बी. आणि याले तूच पाय म्हणे, त्याले तूच पाय तूच कर म्हणे. मग मी काले नेऊन ठेवू आणि नेऊन बी देईन तर गरज पडली म्हणून इले म्हणून पाहणार बी नाही तुमची आई तर. हो जसे अलग निघाली तशी कर म्हणून एकटी. मग ते तर बरं झालं बापा, ते बाजूची आपल्या समोरची पोरगी नाही का ते लहानशी शुभांगी, ते आली होती आणि तर बाबू बाबू करत, तर तिनं पाहिलं याले मस्त गोष्टी सांगे, तिच्या तोंडाले पाहू पाहू खेळला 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 ना झोपून गेला तिच्याच मांडीवर. आणि मग पाण्यात टाकून दिला आणि मग पटपट मी स्वयंपाक करून घेतला आणि डब्बा घेऊन इकडे आली. आणि मग ते बाजूची इकडची नाही साईडची ते एक तिले मग सांगून आली, ध्यान द्यायचा म्हटलं, उठला घेतला तर दरवाजा उघडाचा आहे म्हटलं. हो म्हणे जाय म्हणे, मी ध्यान देतो म्हणे. असं आहे बाहेरचे लोक कामी पडते पण घरचे लोक कामी नाही पडत.
तूच तर आहे वाकडी काऊन तिथं राहत होतो तेव्हा आई पाहत नव्हती का लेकराले? त्याले पाहत नव्हती का? आई पाहे कधी बिंदू वहिनी पाहे कधी काजल पाहे. हा त्याजवळ तर जराही नाही राहे तो, म्हणतं घरचे कामी नाही पडत. तूच तर आहे तशी. अन अलग कोण निघालं? तूच निघाली ना, त्याईनं काढलं का तुला अलग? हं? मग आई बाबानं तुला अलग काढलं काय? तूच तर तुलेच तर मोठी हाऊस होती ना अलग राहावाची.
मग आई बाबाला बोलून राहिली, पाहिजेत काय असं काय ते पाहत नाही तर काय तर तुला हाऊस होती म्हणून तुझी हाऊस पूर्ण करायला करून राहिले माझे आई बाबा तशी. हो, तूच तशी आहे.
वा रे वा, नवराई मलेच बोलते. तुमच्या आई बाबा चांगले तर मग जा ना तुम्ही, जा तुमच्या आई बाबापाशी जाऊन राहा जा. मी एकटीच मा लेकरू पाहतो न करतो मी, जा नको रामापाशी.
बरं जाय आता घरी, जास्त नको बोलू, लय जास्तच बोलतो तू. जाय घरी, उठन गिटन तो दरवाजा उघडा ठेवून आली, चोरी गिरी गेलं म्हणजे काही.
हायच काय आपल्या घरामध्ये चोरी जावाले? हा, 2-3 फुटके भांडे ते चोरन का लोक? चोर द्या चोरून तर काहीतरी.
असो ना, फुटके असो नाही तर कसेही असो, आहे तर जाय आता घरी, उठन गिटन तो.
हो, तुम्ही जेवून घ्या आणि संध्याकाळचा चहा 4 वाजताचा चहा मी आणून देईन दुकानवर, ठीक आहे? ये जा नको घरी, चांगलं दुकान चालवा. हं?
ठीक आहे बुवा, काही हरकत नाही, आणून देतो. नाही येत मी घरी, दिवसभर राहतो टांगला दुकानात.
मग कसं तर तुम्ही घरी काम करू लागत नाही, लेकरू पाहत नाही, तर मग दुकानातच राहा ना. मग तिथं घरी काय मा उरावर बसले राहा काय?
यार जास्तच बोलतो यार ललिता तू, एवढं नाही बोलावं पाहिजे ना. अशी कैची वाणी कतर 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 तुझी जुबान चालते.
हा राहू द्या, मुगजड राहावं काय मग, बोलला तरच फायदा आहे, बोलते त्याचीच बोलबाला आहे, मुगजड लोकायचा काही नाही.
ज्ञानी महान आत्मा जाय आता, लेकरू उठन माये जाय.
हो चालली नाही तर काय तर राहतो का इथं?
माय बहीण काय करू या बायकोचं, जिकून तिकून मायच पाय मायच गळ्यात देते घालून. हो काही नाही, जाय जाय.
बापा कसं हो समोता, त्या घरी तर आहे व किराणा दुकान पोराचं, तर पोराच्या दुकानातून नाही घेत, इकडे आली का दुकानात किराणा घेवाले? लोकाच्या दुकानात लोकाले पैसे दिल्यापेक्षा आपल्या पोराले द्यावा. किराणा घेवाले नाही आलती मी, इकडे फल फ्रूट घेवाले आली होती. तर म्हणलं किराणा दुकान दिसलं तर चाल म्हणलं रसना घेऊन घेतो, म्हणून 10-5 रुपयाचा रसना पाकिटं घेतली. आपल्या पोराच्या दुकानातून घेवायचं बाई, हो, दुसऱ्याच्या दुकानातून घेतल्यापेक्षा. हो घेतो ना, पोराच्या दुकानातून घेतो. तुम्ही कशा काय इकडे भटकले बापा? आम्ही बी आलतो बापा फल फ्रूट घेवाले. तू सून भेटली होती मला रस्त्यावर, तर गाडी लढू लढू सांगे बापा, माया सासून सासून सासऱ्यानं घराबाहेर आम्हाला काढलं, अलग काढलं, आ पोरग लेकरू स्वयंपाक करू देत नाही, उपाशीच राहतो, असं तसं. काऊन काढली व सुनीले घराबाहेर? हा काही साजरी नाही का सून पोरगा? पोरासंग काही झालं का भांडण गिंडण?
हो बापा, माई पोरगी जाते लेकराले पाहते तेव्हा ते स्वयंपाक करते.
लहानसं लेकरू आहे हा, तर समजायला पाहिजे हो समोता तुले, लहानसं लेकरू आहे तर सुनीले घराबाहेर नाही काढायला पाहिजे होतं. अलग तर आपल्या मतानं राहिले असते. हा जेव्हा त्याची इच्छा झाली असती, पटलं नसतं तर राहिले असते अलग. तू स्वतःहून कायले त्याले अलग केली व? हा त्या दोन पोराले म्हणजे दोन पोराने हे काही वेगळं आहे काय? दोन पोराले घरी ठेवली आणि यायले अलग काढली, तर यायच्यासाठी जागा नव्हती का त्या घरामध्ये? एवढं मोठं तर घर आहे बापा.
चुप राहा, तुम्हाला कोण सांगितलं का म्या तिले घराबाहेर काढलं, म्या तिले अलग काढलं म्हणून? ते स्वतःहून गेली अलग, तिले नेट लागला कामं करायला घरचे. आता मी अलग जातो अलग करतो अलग खातो म्हणे. तिनं किराणा दुकान टाकून आणला तर ते किराणा दुकान तिनंच घेतलं. काय म्हणता तुम्ही मला म्हणून राहिले अलग काढलं? आम्ही काले काढलं त्याले अलग, ते स्वतःहूनच गेली. आजवरी नाही गेली ना, आजच कशी गेली अलग स्वतःहून? हा काही झालं असून?
काही नाही झालं, तिचे नाटकं सुरू राहते. नाही हो समोता लढू लढू सांगे मले, मी गेली म्हणे, मला घेतलं नाही म्हणे घरात, अजून हाकलून दिलं असं तसं माय पोरगं करू नाही देत म्हणे मले, म्हणे झोपला आहे म्हणे, त्याच्यावर लक्ष ठेव जा म्हणे, मी डब्बा नेऊन देतो म्हणे. मी लक्ष ठेवलं बाई त्याच्यावर. हं? आता सासू आहे, सासरा आहे, हां जाऊ आहे, जावा आहे, तरी बी तिले लोखाले सांगा लागून राहिलं लेकरू पाहिजा म्हणून. हे कुठपर्यंत बरं वाटते समजतं तुले? हां, मी काय करू बापा, ते बायकोच तशी आहे, ते मायसून ऐकतच नाही तर. हां, अल्लग जातो अल्लग जातो जाय म्हणलं. हां, तू इच्छा आहे पुरी कर म्हटलं. आता झाली ना मग तिची इच्छा पुरी, आता घेऊन घे घरामध्ये. काय ले फालतू, हा चार चौघामध्ये तुमचीच बदनामी होऊन राहिली, सारं गाव बोलून राहिलं ना. एवढं मोठं घर आहे, एवढा मोठा बंगला आहे, कमसे कम त्या घरामध्ये की 7-8 रूमा असेल नाही? हो आहेच तेवढ्या. मग एवढ्या रूमा असल्यावर इले त्याच इले पोराले अलग राहावाची काय गरज? आणि जरी तुम्ही एकात नको करा, अलग करा, पण घरातच राहिलो खाली दाखवू नका, बाहेरच्या जगाले दाखवू नका का तुमच्या घरात काय सुरू आहे. असं एवढं मोठं घर असताना अशा अलग भाड्यानं दुसऱ्या घरी राहून राहिली सोन पोरग, हे बरं वाटते काय समोता? नाही बरं तर नाही वाटत, पण आता काय करा, मजबुरी आहे, हात बांधले आहे. कायची मजबुरी आहे काय ना, हात बांधले आहे, आपण समजून घ्यावा तर समजते. हा सोनीले एखादी राहते तोंड आहे वाचरट, तिले आपण सांभाळून घ्यावा तर होते, घर चालते, फुटत नाही. हो बाई ठीक आहे, मा घरातलं मले माहीत, तुम्हाला काय माहीत? तुम्ही आले का मा घरी? तिनं जे सांगलं ते तुम्ही तशा बोलून राहिले, तर तुम्हाला काय माहीत ते कशी आहे काय नाही, ते आम्हालाच माहीत ते कशी आहे काय नाही. तर आमचं आम्हाला पाहू द्या आमच्या घरातलं.
हो ते तर बरोबर आहे म्हणा, तुमच्या घरातलं तुम्ही पहा, आम्हाला काय करा लागते, पण असं बरोबर नाही ना समोता. तू सून सारे लोकायले सांगून राहिली ना का आम्हाला घराबाहेर काढलं, आम्हाला घेत नाही घरात, आम्हाला वेगळं राहा म्हणते, आम्हाला असं आम्हाला तसं. आता मग हे बरोबर नाही वाटत ना, बदनामी तर तुमचीच होऊन राहिली. काय एवढं मोठं बंगला असून सून पोरग भाड्यानं बाहेर राहतेत म्हणून.
आता काय करावं, आता काय करू, चला जातो बापा मी घरी. माय मोठी सून आहे, पोटशी आहे, तर तिले बरं नाही लागत एवढ्या उन्हातानाचं, तिले काही खावायला इच्छा होत नाही ना काही नाही, म्हणून आली होती बाजारात फल फ्रूट घेवाले तिच्यासाठी. चाल बापा जातो. हो मोठ्या सुनीची फिकर आहे, लहान सुनीची नाही फिकर, तिचं इथं लहानसं लेकरू आहे, हां तिची जराशी फिकर करत जाय ना. करतो नाही तर काय हो, मला मग मी साऱ्याचीच फिकर करतो, मला तिन्ही सुना सारख्याच आहे, मी काय भेदभाव करत नाही, मला काय थे वेगळे नाही ना थे वेगळे नाही, तिघही सारख्याच आहे, मला साऱ्याचीच फिकर करतो मी. चला मी जातो आता, टाईम होते, ऊन लय तपून राहिली, काही बाहेर हिंडू नका बाहेर. हो बापा आम्ही कायले बाहेर हिंडतो, आम्ही आता घेतो, आम्ही बी फल फ्रूटच घेवायला आलतो, घेतो ना जातो. काय हो असं आहे, सून सासू सासऱ्याले खराब म्हणते आणि सासू सासरे सुनीले खराब म्हणते. आता आपण काय समजावं, कोण खराब आहे? ते सून खराब आहे का हे सासू सासरे खराब आहे? काय माहीत बापा,
काय माहीत बापा, आता त्याचं त्याले माहीत बापा, त्याच्या घरातलं त्याले माहीत, हा कोण खराब आहे कोण चांगला आहे तर आपलं काय. आई चाल ना, ऊन लागून राहिली ना, चाल मला लस्सी दे. हो चाल, तुले लस्सी देतो, चाल व एक एक गिलास पिऊन घेऊ आपण बी.
हो चाल ना.